तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषी मित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सगळ्यात अगोदर नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या 2026मध्ये तुमचं पीक अतिशय जोमात यावं हीच देवाचरणी मी प्रार्थना करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपला जो टॉपिक असणार आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या ठिकाणी जे काही उन्हाळ्यामध्ये तीळ या पिकाची लागवड होताना आपल्याला पाहायला मिळते. मला भरपूर सारे शेतकरी विचारत असतात की सर, तीळ या पिकाचं लागवडीपासून शेवटपर्यंतचं कशाप्रकारे व्यवस्थापन असणं गरजेचं आहे सांगा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य बियाण्याची निवड करणं, त्याच्यासोबतच आपल्याला तीळ या पिकामध्ये कोणत्या तणनाशकाचा वापर करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पेरणी करताना आपल्याला खत व्यवस्थापन कशा प्रकारे करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला मापात खर्च होईल आणि उत्पादनसुद्धा तिथं आपल्याला जास्तीत जास्त आलेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, प्रति एकरामध्ये तीळ या पिकाचं जास्त काही उत्पादन येत नाही, 3-3.5 क्विंटलच्या आसपास तुम्ही मॅक्झिमम जे काही उत्पादन आहे तर ते घेऊ शकता. याच्यापेक्षाही जास्त तुम्ही जर उत्पादन घेतलं असेल तर खाली चांगली कमेंट करा, कोणत्या बियाण्याची लागवड केली होती, कोणत्या महिन्यामध्ये तुम्ही तीळ या पिकाची पेरणी केली होती ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, सगळ्यात अगोदर आता आपण सुरुवातीपासून जाणून घेऊया की कोणत्या बियाण्याची आपल्याला तिथं निवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, काही खाजगी कंपन्यांचे सुद्धा स्वतःचे रिसर्च केलेले बियाणं आहेत, काही विद्यापीठानं रिसर्च केलेले आपल्याला वेगवेगळे बियाणं तिथं पाहायला मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाचं विद्यापीठाचे मी तुम्हाला काही बियाणं सांगतो, ज्याच्यामध्ये AKT 101 या नावाचं आपल्याला बियाणं तिथं पाहायला मिळतं आहे. हे सुद्धा बियाणं आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन जर तुम्ही पेरणी केलं तर मिळवून देऊ शकतं. पुढच्या बियाण्याचा जर विचार केला तर AKT 1111 या नावाचं सुद्धा एक चांगलं बियाणं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, AKT 101 किंवा AKT 1111 हे दोन्ही बियाणं विद्यापीठाने रिसर्च केलेलं आहेत. याच्यानंतर पुढच्या बियाण्याचा जर विचार केला तर JLT 408 2, JLT 408 2 या नावाचं सुद्धा एक बियाणं आहे, ज्याला फुले पूर्णा या नावाने सुद्धा आपले भरपूर सारे शेतकरी ओळखत असतात. तर तुम्ही JLT 408 2 म्हणजेच फुले पूर्णा या वाणाचा सुद्धा तिथं विचार हा करू शकता. आता हे झाले विद्यापीठानं रिसर्च केलेले व्हरायट्या. आता अजून 2-3 प्रायव्हेट कंपन्यांच्या, खाजगी कंपन्यांच्या ज्या व्हरायट्या आहेत तर त्यासुद्धा इथं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलो. आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भ भागामध्ये एक वेस्टर्न सीड्स कंपनीची एक व्हरायटी मित्रांनो, वेस्टर्न 11 या नावाची व्हरायटी. मित्रांनो, हिचासुद्धा भरपूर सारे शेतकरी जास्तीत जास्त उत्पादन घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही या वाणाचासुद्धा तिथं जर विचार केला पेरणीसाठी किंवा हे वाण जर तुमच्या तिकडं उपलब्ध जर झालं तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा हा होऊ शकतो. पुढच्या वाणाचा जर विचार केला तर दप्तरी सीड्स कंपनीचं आपल्याला दप्तरी 22 या नंबरचे एक बियाणं पाहायला मिळतंय. तुम्ही दप्तरी 22 या वाणाचं सुद्धा तिथं लागवडीसाठी विचार हा करू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही 4 वाणापैकी एक वाण निवडा आणि त्याचं उत्पादन कसं येतं आहे भविष्यामध्ये मला खाली कमेंट करून सांगा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, 1 एकर क्षेत्राला आपल्याला किती बियाणं पेरणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला 18 इंचाचं जे काही पाभर असते किंवा पेरणीची तिफन असते तर 18 इंचावरती आपल्याला जे काही तीळ आहे तर याची पेरणी करायची. पेरणी करताना एक महत्त्वाचा प्रॉब्लेम येतो, एक गोष्ट लक्षात घ्या, तिळाचं बियाणं आपल्याला अतिशय बारीक असतं, परंतु तीळ हे एकमेव असं पीक आहे ज्याच्यामध्ये आपल्याला तेलाचं प्रमाण सगळ्यात जास्त पाहायला मिळतं. जवळपास 48%पेक्षाही जास्त जे काही तेलाचं प्रमाण आपल्याला तीळ पिकामध्ये पाहायला मिळतं. आता विषय काय आहे माहिती आहे का, आपल्याला प्रति एकरासाठी फक्त 1.5 किलो जे काही बियाणं आहे तर ते 1 एकर क्षेत्रासाठी तिथं पेरणं गरजेचं आहे. आता विषय काय होतो, तिळाचं बियाणं एकदम बारीक असतं, पेरणी करताना भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो. मग आपण काय व्यवस्थापन करणं गरजेचं आहे? एकतर मित्रांनो जी काही रेती राहते, वाळू राहते, तर त्या वाळूमध्ये बियाणं मिक्स करून तुम्ही 1 एकर क्षेत्रासाठी पेरू शकता. किंवा जी आपली घरातली खायची बाजरी राहते मित्रांनो, बाजरीला तव्यावरती पूर्णपणे भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला जे काही तिळाचं बियाणं आहे त्या बाजरीमध्ये मिक्स करायचं आहे आणि डायरेक्ट पेरणी करून द्यायची. आपल्याला 18 इंचावरती जे काही तिफन आहे त्याच्या हिशोबाने जर आपण 1 एकर 1.5 किलो जर बियाणं पेरणी केलं तर अतिशय परफेक्ट आपलं जे काही पेरणीचं व्यवस्थापन आपल्याला तिथं झालेलं पाहायला मिळेल. आता हे झालं पेरणीची पद्धत किंवा एकरी किती बियाणं लागतं. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, पेरणी करून झाल्यानंतर आपल्याला कोणतं तणनाशक वापरायचं आहे. आता इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही तिळाची पेरणी केली, 20-25 दिवस झालं, तीळ उगून आलंय, गवत पण उगलंय, तर अशा टायमाला आपल्याला तीळ या पिकामध्ये कुठलंही जे काही बियाणं तणनाशक आहे अशा टायमाला उगवणीनंतरचं तर ते आपल्याला पाहायला मिळत नाही. मग आपल्याला उगवणपूर्वीचे जे काही तणनाशक आहेत तर त्याचा वापर करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही तीळ पिकाची पेरणी करता, पेरणी करून झाल्या झाल्या 48 तास किंवा 72 तास 2 दिवसाच्या आतमध्ये एक तणनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये पेंडामिथलिन 38.7% CS हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं एखादं चांगलं तणनाशक निवडा, ज्याच्यामध्ये दोस्त सुपर येत आहे किंवा स्टॉम्प एक्स्ट्रा येत आहे, हे अतिशय नामांकित कंपनीचे सांगितले. आपल्याला 700 मिली प्रति एकरासाठी पेंडामिथलिन पेरणी करून झाल्या झाल्या 48 तासाच्या आतमध्ये कोरड्या रानामध्ये फवारणी करून द्यायची आहे मित्रांनो. हे झालं तणनाशकाबद्दलचा विषय. आता नेमकं पेरणी कधी करावी हा प्रश्न माझ्याकडून सांगायचा राहून गेला होता. होतं काय मित्रांनो, जर एकदमच जास्त थंडीचा काळ आहे, आता जानेवारी महिना चालू आहे, पेरणीचा एकदम परफेक्ट काळ मित्रांनो फेब्रुवारी 15 म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही फेब्रुवारी महिन्याच्या जे काही तिळाची जी पेरणी आहे तर ती करू शकता. थोडं थंडीमध्ये उगवण क्षमतेला आपल्याला तिथं प्रॉब्लेम आलेला कधी कधी पाहायला मिळतो, त्याच्यामुळं जसं थंडीची लाट संपन थोडं उष्ण हवामान, दमट हवामान तिथं सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा टायमाला तुम्हाला तीळ या पिकाची पेरणी करायची. तर आता बियाण्याची निवड, पेरणीची पद्धत, पेरणीची वेळ, तणनाशक, 4 मुद्दे सांगितले. आता खत व्यवस्थापनाकडे वळूया मित्रांनो. तीळ या पिकाला जास्त काही विशेष असं खत व्यवस्थापन आपल्याला करावं लागत नाही. एकतर तुम्ही 14-35-14 या खताचा वापर करू शकता 75 किलो प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो 10-26-26 या खताचा सुद्धा वापर करू शकता 1.5 ते 2 बॅगा प्रति एकरासाठी. ह्या दोन्ही खतामधून फक्त नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे जे महत्त्वाचे 3 अन्नद्रव्य आहेत तर ते 3च अन्नद्रव्य भेटतील. परंतु जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं तीळ या पिकामध्ये जास्तीत जास्त तेलाचं प्रमाण राहतं. तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी जे काही दुय्यम अन्नद्रव्यामधलं जे सल्फर हे जे अन्नद्रव्य आहे तर ते आपल्याला काम करताना पाहायला मिळतं. मित्रांनो, प्रति एकरासाठी महाधन कंपनीचं जे काही बेनसल्फ या नावाचं दाणेदार स्वरूपातलं सल्फर येतं, तर 10 ते 15 किलो तुम्ही जे काही बेनसल्फ आहे तर त्याचा 1 एकर क्षेत्रासाठी तिथं वापर हा करू शकता. तर मित्रांनो, एकंदरीत सुरुवातीपासून शेवटपर्यंत खत व्यवस्थापनापर्यंत आपण इथं माहिती घेतली आहे. तीळ या पिकाच्या पाणी व्यवस्थापनाचा जर विचार केला तर सुरुवातीला पेरणी करून झाल्यानंतर 15-20 दिवसाच्या आसपास पहिलं पाणी आणि ज्यावेळेस तिळामध्ये दाणा भरायला लागतो, त्या शेंगेमध्ये दाणा भरायला लागतो, तर अशा टायमाला एखादं जर पाणी व्यवस्थापन केलं तरीसुद्धा आपलं जे तीळ पीक आहे तर ते जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला तिथं मिळवून देऊ शकतं. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, माहितीपूर्ण वाटला आहे का, या व्हिडिओमधून तुम्हाला काही माहिती भेटली का, मला खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओज पाहून काही फायदा होतोय का तरी ती सुद्धा कमेंट करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत रामराम.